राम कृष्ण हरी जय हरी. शुभ सकाळ सगळ्यांना, नमस्कार. आता विषय असा आहे, आत्ता उद्याच्याला आहे तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आणि परवा दिवशी आहे माऊलीच्या पालखीचं प्रस्थान. तर आम्ही आज संध्याकाळी जाणार आहे. आज वारीला आम्ही निघालो आणि आजचा घरचा म्हणजे पहिलाच एकच आता शेवटचा व्हिडिओ. आता याच्यानंतर एक महिन्यानी व्हिडिओ, बरोबर. तर आता काय ना, अक्का आलती काल, धावतो. अक्का काय म्हणते ती काय नाही. चला ओके. आणि सगळ्यांनी तुम्हाला सांगतो, दिंडीतलं व्हिडिओ मी सगळं धावणार आहे, सगळ्यांनी बघायचं आवर्जून, कुणीही विसरायचं नाही, बरोबर बरोबर. ओके.
चहा पिती मस्तपैकी
अकाली काल आता दोन दिवस राहणार आहे मी, जायचोय तिकडे वारीला, त्यामुळं आली.
दुधाचा चहा. हा, आता राहणार यायचंय की.
गोटम नाही यायचा. हा गोटम आणि आम्ही दोघंच जाणार आहे. आणि काल आलती.
तुम्ही माच मामा बाचा किती चॅप्टर.
हम्म चॅप्टर कुठला आम्हालाच गंडावते ती लोक.
हा, आता
मग काय तर गोड बोलून आमच्याकडनंच खाते ती.
हम्म तुम्ही क बळ तरी चारचाल का?
ती तिकडं नेऊन उभा.
हम्म तर कळतंय की माणसांना
हा.
मग
कोण कोणाला चारतंय ती.
हम्म मामा बाच एकच आहे की,
हम्म
हम्म.
हाय का नाही?
अण्णा काय माहित होतं रात्री?
काय नाही, आपलं चाललं होतं बोलणं.
होय, कुठे गेला? आलं नाहीत का आज?
हं.
नाही, याच्यात दिंडीत न्या.
हा, अण्णाला न्यावं लागेल दिंडीमध्ये.
अण्णालाच नाही का दिंडीत, चला म्हणा रिक्षात बसून नसतं तुमची वारी होईल.
<laughs> का चिंतेत बसला एवढा?
काय नाही, लय मजेत बसतोय, चिंतित नाही काय नाही.
कशामुळं काय झालं, अडचण काय नाही ना?
काहीच नाही बा, काहीच अडचण नाही, मस्त. काही नाही, टेन्शनच नाही बा.
होय.
हे काळजी नाही करायची
आता काय, आता काय मोकळाच झाला ना.
अजून.
आता मोकळाच झालाय, आता काय नाही, कुठं फिरा
मोकळं म्हणजे काय,
आता नाही काय.
एक जण तेवढं झालं की मग त्याला खायापुरतं टिपलं की
बायकोला फक्त.
हा, आता अजून एक हे
करून खातो.
हम्म.
आता झालं ना, मग तर फारच मोकळा करणारच की.
दोघाचं लय पळापळी होती होती चौकडच तसं गुतलेलं वाघरी.
होती ती बंद होईल. हा.
आमची बायडी किती बसून खाती होय, तेव्हा तुम्हाला म्हणती बसूनच खायची होय.
हा, लय भारी. डोक्याला त्रास कमी होईल.
आता बसून आता आमचं लेक व्हायचंय की
त्याला सुद्धा काय पुस्तक बघतोय.
हा
महाराज झाल्या, मग आम्ही बसून खाईन.
हा.
बायडीचा पोरग महाराज झाल्या मग बायडी बसून खाईन की.
बाला का लका लका लका. बायडा सुद्धा तसंच आहे बघ, बायडानी काय देणार ठेवलंय.
आ
मग जे त्याचा जे ती होय.
बायडानी ध्यानात ठेवलंय तसं.
जे त्याचं असतंच की प्रत्येकाच.
आमचा कुशाल तेवढा कामाला कवा लागतोय काय नाही.
लागन की होय, ते बी ते बी त्याच्या आई बापाचं स्वप्न पुरं करेन की, का नाही
कुशाल कामाला लागला की मग आम्ही खुशालच झालो.
हा.
करायचं? तो बी करीन त्याच्या आई बापाचं स्वप्न पुरं.
स्वप्न पुरं करीन ते बी.
आणि शाळा लय म्हातारवाड्या शिकायची पुढं.
किती सुविधा करून दिली बायडीला. जास्त जाग्यावर लगेच बटन टाकलं की मिक्सर आणि काय बंद करती,
कॅमेऱ्यागत बंद करायचा. आमचा आमदार फक्त मोबाईल लागतो. काय करावं का नाही?
हम्म.
लगेच चालू करती.
लय सुविधा आहे.
एकट्यात मोबाईल आणि मोबाईल झाले तोंडात
हम्म.
बायडीची काय सुविधा बंदच नाही.
टाकून किती हाना मारा, काय करा, काही करा.
आहे का नाही?
दिंडीत यंदा नाही जाणार, ती नाराज झाली मी जायचं.
हम्म.
ताई जायचं काय होय?
दिली होय. ताय नाही ती म्हणल्या पण ताय बी येईल.
शाळा नाही आहे साक्षी? किती वाजता आहे? हा,
दहा वाजता.
किती वाजले दादा?
आता काय माहिती, काय माहिती किती वाजले.
हा, कवा जायचंय मग? आता किती वाजल्यात?
मला नाही माहिती.
आणि मग तू शाळेत काय जाती? हा,
घरी नाही माझ्या.
मग तुझ्याकडे काय आहे या? हं? लय दाट पाय धुती. होय. काय म्हणती साक्षी? हा, राहिली का नाही पोटात आग पडायची मग?
ते काढून टाक.
राहिली? लय मोबाईलच दाट बघतो. आंघोळ केली का?
यात काहीतरी झालं या.
करायची.
कवा?
हो हो हो, ते कसं झालं काढून काय झालं का ना?
थोडा वेळ. काय
हा, काय झालं कोणाचं काढून टाकलं. अजून एक झालं.
मग हा का आज राहती का काय?
मी
त्याच्यामुळे फोनच दाबत आहे एकदा.
हा,
नाही रे दादा, गोठण जायचं म्हणल्यावरती आम्ही दोघं इकडे एक जण.
कसं रे करायचं?
अरे ते आम्ही संध्याकाळी जाणार आहे. मग तू तुला तिथं सोडतो, तिला घालवाय कोणतरी येईन, त्यावर जा भिगवणला.
कुठं?
नाही बा, नसता बा, थांबा पाच मिनिटं. हे असं
कोणी यायचं मला सोडवायला
त्यो त्याला सोडवाय कोणतरी
असे हटवा ना.
असं आहे का?
येईन
दाबायचं लगेच होतं.
घरी?
असं होय, लय सोपं आहे.
भिगवणमध्ये.
हा, नाही पण ते आहेत की.
एक मला तर आलं नाही.
कोण?
तो किती आता डबल झिरो झालं ते.
हा हा, पण
दाजी तुझं.
ते झालं हो.
हा, टच
त्यांच्यावर जा.
नाही, त्यांना मोकळं लावायचं आणि गुरांना खाया नाही घरी.
करायचं असं दाबून धरायचं, दाबून धरायचं.
तसं नाही मी म्हणीत, भिगवणला गोटम आला ना,
असं दाबून धरायचं.
हम्म.
हम्म.
ते कोणाला तर गाडी सोडवाय आणीन ना,
तिथं
हाय की.
ते येईन आणि तो जायचं तिकडं.
ते अंधारचं निंदारचं कशाला आपलं जायचं येरवानी.
हा.
बर बर, तसं.
काय झालं?
मोबाईलला हे झालं, पोरी कोणती व्हॉट्सअप चालू करून घेतलं.
सुटून सुटून व्हायला जात नाही. गाडी तर ठेवली बंद करून, आता कशी जायची काय नाही राशीनला जायला.
त्याची वायर एक चेक करावं लागेल खुसल्या.